नमस्कार मंडळी, मायमराठीसमूह आणि DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या विषयासाठी एक लेख सादर करत आहे. घरातल्या गौरी गणपतींचं विसर्जन झालं आणि अचानक मित्रमंडळातर्फे गावी गणपतीला जाण्याची टूम निघाली. गणपती, कोकण आणि कोकणचा प्रवास हे विषमभुज त्रिकोणासारखं. ॲडव्हान्स काय किंवा अचानक काय, कन्फर्म तिकीट मिळायला तुमच्या पत्रिकेतील सर्व ग्रह नक्षत्र अगदी बलवान असावे लागतात. त्याच जोरावर रात्री आम्ही रत्नागिरीच्या गाडीत शयनस्थ झालो. खरं तर गाडी सकाळी 8:30च्या सुमारास पोचायची, पण पावसाळ्यातल्या शिरस्त्याप्रमाणे आम्हाला त्याच तिकिटात 2-3 तास अधिक प्रवासाचा बोनस मिळाला. न्याहारीऐवजी जेवणाला घरी पोहोचलो. बहुतेक देवाला भेटायचं म्हणून सगळ्या ग्रहताऱ्यांनी एकत्र येऊन आम्हाला कडकडीत उपवास घडवून आणला असावा. स्टेशनवर रिक्षेवाले गळ टाकून बसले होतेच. आम्हीही त्यांच्या गळाला अडकलो. पण रस्त्यावरून प्रवास सुरू झाला आणि डोळे सुखावले. लाल माती, सावळं आकाश आणि बहरलेली हिरवी झाडं, अहाहा, काही क्षणातच मन प्रसन्न झालं. घरात शिरताना दारातूनच समोर बाप्पाचं दर्शन झालं. वर बांधलेली पाटी, हिरव्या वेलींनी सजलेले मखर आणि दिव्यांच्या तोरणांच्या प्रकाशात बाप्पा खरंच साजिरा दिसत होता. त्या दिवशी वामन द्वादशी होती. वाडीतल्या काही बाप्पांचं विसर्जन होतं. जेवून लगेच त्या बाप्पाला निरोप द्यायला गेलो. गावात एक बरं असतं, बाप्पाच्या मिरवणुकीत सामील व्हायला फक्त बाप्पाची ओळखच पुरेशी असते. नदीवर बाप्पाला विसर्जित केलं तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात नकळत पाणी होतं. एखादी व्यक्ती घरात 8-10 दिवस नांदून अशी दूर जाते तेव्हा एक विलक्षण हुरहुर लावते. पुढच्या वर्षी लवकर या ही आर्तहाक कानात गुंजत राहते. तो पुन्हा येणारच हा दृढ विश्वास प्रत्येकाच्या मनात असतो. दुसऱ्या दिवशी सासूबाईंच्या माहेरी जयगडला जायचं ठरलं. नितांत सुंदर गाव. तिन्ही बाजूंनी समुद्राने या गावाला आपल्या कुशीत घेतलं आहे. पुन्हा ते नागमोडी रस्ते, हिरवं लेणं आलेली झाडं आणि डोईवर निळे सावळे आभाळ. अजून एक स्वप्नवत प्रवास. गावात मावशीकडे गेलो. माझ्या सासूबाई आणि मावशींत 5-6 वर्षांचं अंतर, पण जुळ्या वाटाव्यात इतकं साम्य. त्यांचेही सहस्त्र चंद्रदर्शन पार पडलेले. कमरेत वाकलेल्या दुधाळलेल्या काचांचा चष्मा, सुरकुतलेली काया. मावशींच्या पाया पडलो तर त्यांच्या डोळ्यात अश्रूंची भरती आलेली. डोक्यावर 2 थेंब पडले, गंगेहूनही पवित्र भासले. कुलदेवतेच्या मंदिरात गेलो. मंदिर कसले, ते देवाचे मोठे प्रशस्त घरच. कुठेही सोन्या चांदीची मखरं, चकचकीत फरशा नाहीत की कृत्रिम प्रकाशाचा भडीमार नाही. सगळे देव एका रांगेत शिस्तशीर आशीर्वाद द्यायला उभे होते. सोबत समोर काचेच्या घरात तेवणारी समईची शांत ज्योत, एवढंच अस्तित्व. गुरव कधीतरी पहाटे पूजा करून गेलेला. जास्वंदी, बिट्टी आणि तगरीच्या फुलांनी साधेसं पावित्र्य मांडलं होतं. निरोप घेताना आपसुकच पुन्हा एकदा आमच्या डोळ्यात पाणी.
एक गोष्ट सारखी जाणवत राहिली. आजही इथे पुलंचे अंतुबर्वा आणि हरितात्या राहतात. आजही माणसांच्या हातात पैसे नाहीत, पण त्यांच्याकडे विंदांचे देणारे हात आहेत. शहरात वापरले जाणारे इको फ्रेंडली, ऑर्गॅनिक वगैरे शब्द त्यांच्या गावीही नाहीत, पण पिढ्यानुपिढ्या ते निसर्गाशी एकरूप होऊनच राहत आहेत. हे सगळं ते मुद्दाम करत नाहीत, आपोआप होत राहतं, वाहणाऱ्या पाण्यासारखं. त्या माणूसपणात, निसर्गात 2 दिवस राहून जगण्याचा ऑक्सिजन छातीत भरून घेऊन आम्ही नाईलाजाने पुन्हा त्या शहराच्या गलक्यात आलो. धन्यवाद.